मुंबईत इतिहासात पहिल्यांदाच डॉक्टरांना Election Duity लावण्यात आलेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या केईएम, सायन, नायर, कुपर आणि नायर डेंटल रुग्णालयातील सुमारे 500 डॉक्टरांना Election Duity लावण्यात आलेली आहे. अगदी नर्सेस पासून डीन पर्यंत सर्वांनाच निवडणुकीचं काम लागल्यानं रुग्ण सेवेवर परिणाम होणार आहे. पालिका रुग्णालयातील सुमारे 80% स्टाफ इलेक्शन ड्युटीवर जाणार आहे. निवडणूक कामातून डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांना सूट असतानाही निवडणूक आयोगानं डॉक्टरांना निवडणूक ड्युटीवर हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. केईएम रुग्णालयातील 900 पैकी 600 नर्सेस यांना Election Duity लावण्यात आलेली आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, डॉक्टरांनाच Election Duity लावल्यावर रुग्णसेवेवर याचा परिणाम होण्याची भीती आहे. काय अधिक माहिती मिळते? हा निर्णय का नेमका घेण्यात आलेला आहे?
हेमाली, मुंबई महापालिकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच मुंबई महापालिकेतले जे प्रमुख रुग्णालय आहेत केईएम, सायन, नायर, कुपर आणि त्याचबरोबर नायर डेंटल या रुग्णालयातील जवळपास 500हून अधिक डॉक्टरांना Election Duity लावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इतर जो स्टाफ आहे, वैद्यकीय कर्मचारी ज्यामध्ये नर्सेस आहेत, टेक्निकल स्टाफ आहे, यांचे देखील Election Duity लावण्यात आलेले आहेत. आता केईएमचं केवळ उदाहरण घेतलं तर जवळपास 900 नर्सेस आहेत, त्यापैकी 600 नर्सेसना ही Election Duity लावण्यात आलेली आहे. त्यामुळं आरोग्य सेवेवर परिणाम तर होणारच आहे. त्याचबरोबर एक दिसून येते की पहिल्यांदाच अशा प्रकारची Election Duity डॉक्टरांना लावल्यामुळे त्यांच्या देखील त्यांच्या नाराजी पसरलेली आहे, वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्यामध्ये नाराजी पसरलेली आहे. कारण मुंबई महापालिकेचे ही प्रमुख रुग्णालय आहेत, एक आरोग्य सेवेचा एक बॅकबोन म्हणून ही रुग्णालय ओळखली जातात आणि त्याच डॉक्टरांना Election Duity लावल्यामुळे आरोग्य सेवा या संपूर्ण रुग्णालयातील ठप्प होण्याची शक्यता आहे. कारण जवळपास या रुग्णालयातील 80% डॉक्टरांसह इतर स्टाफ जो आहे तो इलेक्शन ड्युटीसाठी लावण्यात आलेला आहे. त्यामुळं डॉक्टरांच्यामध्ये नाराजी आहे. कारण अनेक डॉक्टर म्हणजे अगदी नर्सेसपासून डीनपर्यंत मुंबई महापालिकेच्या ज्या वैद्यकीय संचालक आहेत आणि नायर डेंटलच्या डीन आहेत नीलम अंद्राडे यांना देखील Election Duity लावण्यात आलेलं आहे. काही डॉक्टरांना जर केवळ इलेक्शन ड्युटीमध्ये शाई लावण्याचं काम जे आहे ते देण्याचं दिलेलं आहे. म्हणजे डॉक्टरांच्या पात्रतेनुसार देखील काम न देता काही जे HOD ज्यांना आहे ते अगदी क्षुल्लक कामांसाठी Election Duity जी आहे ती या ठिकाणी लावलेली पाहायला मिळते.